महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. पेठ कोटंबी व सावळ घाटात दहा दिवसापासून सतत ट्रॅफिक जाम. जिल्हाधिकाऱ्यांच्या अवजड वाहने बंद आदेशाला केराची टोपली. पाच किलोमीटरवर वाहनांच्या रांगाच रांगा. सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक संतप्त. गुजरात आणि महाराष्ट्राला जोडणाऱ्या महत्त्वाच्या कोटंबी व सावळ घाट मार्गावर गेल्या आठ ते दहा दिवसांपासून भीषण वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली. घाट रस्त्यात खोल व मोठ्या खड्ड्यांची संख्या वाढल्याने वाहतूक सुरळीतपणे सुरू ठेवणे अशक्य बनले आहे. कोणताही अपघात किंवा अचानक अडथळा नसतानाही फक्त रस्त्यांची दयनीय अवस्था असल्याने चार ते पाच किलोमीटरचा प्रवास करताना वाहनांना तीन चार तासांचा कालावधी लागत आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी एक नोव्हेंबरपासून या मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक बंद करण्याचे आदेश दिले होते. मात्र स्थानिक प्रशासनाने या आदेशाकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र स्पष्टपणे समोर आले. त्यामुळे रोजच्या रोज मोठी अवजड वाहने, भाजीपाला वाहतूक करणारे ट्रक तसेच मटेरियल वाहून नेणारे ट्रान्सपोर्टर घाटमार्गावरून धावत असल्याने कोंडी अधिक वाढत आहे. या गंभीर परिस्थितीवर सामाजिक कार्यकर्ते यशवंत गावंडे यांनी प्रांत अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन देऊन अवजड वाहनांवरील बंदी कठोरपणे लागू करण्याची मागणी केली आहे. रस्त्यांची कामे सुरू होईपर्यंत या घाटमार्गावरून फक्त लहान वाहने व एस टी बस सेवा सुरू ठेवावी अशीही त्यांनी मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी प्रचंड नाराजी असून या प्रश्नाचा तातडीने विचार न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही काही जणांनी दिलाय. गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेल्या कोंडीतून नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. रुग्णवाहिका, विद्यार्थी, नोकरीसाठी प्रवास करणारे कामगार यांना याचा सर्वाधिक फटका बसत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अवजड वाहनांवर बंदी कडकपणे लागू करून तातडीने तात्पुरती सुसूत्र वाहतूक व्यवस्था निर्माण करावी अशी सर्वसाधारण मागणी होत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना तात्काळ दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव बोरसे, पेठ.
नमस्कार, मी यशवंत गावंडे, सामाजिक कार्यकर्ता, गावंधपाडा, तालुका पेठ. मी परिसरातील जनतेला आणि शासनाला आणि प्रतिनिधींना विनंती करतो की राष्ट्रीय महामार्ग आठशे अठ्ठेचाळीसच्या सावळघाट आणि कोटंबी घाटाच्या रुंदीकरणासाठी गेली सहा सात वर्षे मी सतत प्रतिनिधी आणि शासन, बांधकाम विभाग यांच्याशी पत्रव्यवहार करतो, यांना लिहितो. वास्तविक पाहता ह्या दोन्ही घाटांचं काम हे दोन हजार सोळाच्या आराखड्यामध्ये मंजूर होऊन ते पूर्ण काम व्हायला पाहिजेत होतं, परंतु माजी खासदार यांनी याबाबत कोणतीही दक्षता घेतलेली नाही. त्यांना वारंवार सांगून, लिहून, कळवूनही त्यांनी ह्या प्रश्नाची गंभीर दखल न घेता हा प्रश्न सोडवला नाही आणि त्याच्यामुळंच आज ही अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसंच आजचे खासदारही काही ह्या बा प्रश्नाबाबत अतिशय वास्तविक पाहता ते बांधकाम विभाग, प्रशासन, आर टी ओ आणि ह्या सगळ्यांना सूचित करून हे याच्यावरती ॲक्शन घेऊ शकतात, परंतु त्यांनी त्यांनीही काही घेतले. दोन्ही खासदार या प्रश्नाबाबत गंभीर नाहीत आणि नव्हते आणि म्हणूनसाठी आज एक डिसेंबरला ह्या रस्त्यावरची वाहतूक चाचडगावपासून तर पेठपर्यंत साधारणतः पंचवीस किलोमीटर पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. एकही वाह
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.